छत्रपती संभाजीनगर शहरातील हॉटेल रामा इंटरनॅशनल या ठिकाणी भाजपाच्या वतीनं आदित्य ठाकरे यांच्या विरोधात निदर्शने आणि घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी ठाकरे गटाच्या वतीनं देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी दोन्ही गटांमध्ये झटपट झाल्याने पोलिसांनी देखील सौम्य लाठीचार्ज केला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. आज ते एका हॉटेलमध्ये थांबलेले असताना या हॉटेलसमोर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात दिशा शालिनी प्रकरणामध्ये काय झालं, मागील दोन वर्षांपासून हे प्रकरण पेंडिंग आहे, जवाब दो जवाब दो अशा घोषणा देत गोंधळ घातला.
राजकारण करणारे आदित्य ठाकरे दिशा सालियनवर बोलणार का? चिमुकलीवर राजकारण करणारे आदित्य ठाकरे दिशा सालियनवर बोलणार का? जवाब दो, जवाब दो, अरे जवाब दो, जवाब दो.
नगरमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीने जशास तसं उत्तर दिलेलं आहे. माननीय मोदी साहेब काल संभाजीनगरला आले आले असताना शिवसेना उद्धव ठाकरे या या शिवसेनेने मोदी साहेबांना काळे कपडे घालून निषेध व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, पण आज भारतीय जनता पार्टीने जनाब आदित्य ठाकरे संभाजीनगरला आला असताना दिशा सालियनचा मृत्यू कसा झाला हा जबाब विचारण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज त्याला विचारायला जाऊन जशास तसं उत्तर त्यांनी दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पिटाळून लावलंय. अशा प्रकारची आज घटना घडली आणि मला सांगायचं वाटतं की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यापुढे शिवसेनेला जशास तसं आम्ही उत्तर देणार आहोत.
राजकारण करणारे आदित्य ठाकरे दिशा सालियनवर बोलणार का? चिमुकलीवर राजकारण करणारे आदित्य ठाकरे दिशा सालियनवर बोलणार का? जवाब दो, जवाब दो, अरे जवाब दो, जवाब दो.
आदित्य ठाकरे जवाब दो. उत्तर द्या, उत्तर द्या, आदित्य ठाकरे उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, आदित्य ठाकरे उत्तर द्या.
महिलावर अत्याचार करणारा उद्धव ठाकरे उत्तर द्या, उत्तर द्या,
उत्तर द्या.
यावेळी उद्धव ठाकरे गटाच्या वतीने देखील भारतीय जनता पार्टीच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता का बसले दानवे साहेब, आता का बसले?
भाजपच्या लोकांना ताब्यात घ्यावं, ताब्यात घ्यावं मला. भाजपच्या लोकांना ताब्यात घ्या, पोलीस भाजपच्या लोकांना ताब्यात घेतात, शिवसैनिकांना ताब्यात घ्यायचं सांगतो, कसं सहन करू आम्ही?
मग पोलीस म्हणतायत की ताब्यात घेतलंय म्हणून.
कुठं घेतले ते दिसते ना तिथं रस्त्यावर.
होते, आता होते इथं ते.
आधी ते भाजपचे जेवढे तेवढे घ्या,
दादा, काल नरेंद्र मोदींच्या विरोधात तुम्ही आंदोलन केलं, त्याचं वचपा काढण्यासाठी भाजप.
अरे सोडा हो, यांच्यात काय दम आहे, पळून गेले सगळे.
मस्के हात पाठी घे ना.
हे काय आमचे लोक आता पळून गेले सगळे.
पण तुम्ही म्हणताय पळून गेले, पण आणखी दुसरीकडे म्हणताय इथंच आहेत म्हणून इथं बसलोय.
महिला आहे म्हणून महिलांना कसं आम्ही काय बोलणार?
मग आता या बसण्याचा अर्थ काय घ्यायचा? पोलिसांनी काय करावं?
त्यांना ताब्यात घ्या, बाकी काय नाही.
पण यामुळं इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. जालना रोड आहे, तुम्हाला माहितच आहे, हे शहराचं हृदय आहे, रस्ता आहे.
पोलीस जबाबदार याला पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती. मी रात्री सीपीना फोन केला होता या संदर्भात.
मोहसिन भाई नको ना, मोहसिन भाई.
पोलिसांना पुढे करतोय, आम्हाला अटक करण्याचा प्रयत्न करते. हे नामर्द सरकार आहे. आम्ही आमच्या नेत्यांना भेटायला आलो. डरपोक यायचं असेल तर समोर समोर लढा म्हणते. आपण पाहिलं की आता पुन्हा एकदा या ठिकाणी.
दोनही गट एकमेकांना भिडले. तसेच गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याने पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला.